निझर येथे 350 वर्षाची परंपरा कायम. Emarathi News प्रकाशाहून नरेंद्र गुरव सर यांच्या रिपोर्ट. निझर, गुजरात येथे 350 वर्षाची परंपरा आजही कायम आहे. रामनवमी उत्सव निमित्त पारंपरिक पद्धतीने येथे उत्सव साजरा करण्यात येतो. मध्यरात्री चालणाऱ्या या उत्सवाला भाविकांची प्रचंड गर्दी असते. संत श्री खंडोजी महाराज यांच्या हस्ते सुमारे 350 वर्षपूर्वी निझर येथे श्रीराम मंदिराची स्थापना करण्यात आली होती. या मंदिरावर वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. आता गुढीपाडवा ते रामनवमी पर्यंत संपूर्ण रामायण हे भजन स्वरूपात गायले जाते आणि रामनवमीच्या दिवशी राम जन्मोत्सव मोठा उत्साहात साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाला निझर गावातील भाविक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात व दुसऱ्या दिवशी भंडारा होत असतो आणि रात्री रामायणातील संत जन जसवंत महाराज यांचा लिखित संपूर्ण रामायण भजन गायन रात्रभर गायले जाते. त्यात पारंपरिक तारका, रावण, हनुमान हे जिवंत देखावे सादर केले जातात. या दिवशी भाविक रात्री कार्यक्रम दरम्यान उभे राहून उभी चौकी करून आपला नवस फेडतात. यासाठी गावागावातून भाविक उभी चौकीसाठी येत असतात. हनुमानचं पात्रचा मान शास्त्री कुटुंबाला मिळाला. या पात्रासाठी योगेश महाराज 9 दिवस अनुष्ठान करतात. तारकांचे पात्र अविनाश सुभाष पटेल तर रावणसाठी कुणाल नरोत्तम पाटील यांनी भूमिका साकारली होती. रामायणाचे 96 भजन संपूर्ण रात्री दरम्यान गायली जातात. यासाठी गावकऱ्यांचा मोठा सहभाग व सहकार्य मिळत असते. श्रीराम मंदिर भागवत समितीकडून रात्री सुंदर असा नाश्ताचा विविध व्यवस्था करण्यात आली होती. हा पारंपरिक उत्सवसाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती, अशी माहिती जगदीश भाई पटेल यांनी दिली.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.